माझं नाव गौरी स- अ, गोडसे. माझ्या मुलाचं नाव आहे शिवेंद्र गोडसे. तो क्लास सेकंडमध्ये आहे आणि अ, मी त्याला अबॅकस गेले अ, चार महिने झालं जॉईन झालो आम्ही आणि त्यांनी आत्ता बिगिनर लेवल आणि झेड लेवलची एक्झाम दिली आहे. तर अ, क्लास अबॅकस खूप छान आहे आणि त्याला अ, गणितामध्ये पण खूप त्याची हेल्प होत आहे. अबॅकसचे क्लासेस लावल्यापासून ॲक्च्युली त्याचे टेबल्स लर्न नव्हते होत, तर आता त्याच्यामध्ये पण त्याला हेल्प झाली आहे. गणितामध्ये अ, पाच दहा मिनटं लागत होते, त्याच्यामध्ये तो बऱ्यापैकी आउट ऑफ फिफ्टी गणितं सॉल्व करतोय. छान होता आजचा इव्हेंट. एक मुलांसाठी कॉम्पिटिशन होतं. अ, जेव्हा मुले आमची एक्झाम हॉलमध्ये एंटर झाली, त्याच्यानंतर अबॅकस टीमनी खूप छान एंटरटेन केलं. पॅरेंट्ससाठी पण गेम्स होत्या, डान्स होते आणि इव्हेंट पण खूप छान मॅनेज केला होता. Thank you for Success Abacus.